जे बोलतात ना, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो हकदार होगा वो राजा बनेगा, आज त्यांनी करून दाखवलं. फायनल झाल्या झाल्या आम्ही बैल पकडायला गेलो, त्याच्या अगोदरच मला परेश शेठ भंडारी, आपले वर्धनचे मालक, त्यांचा फोन आला, बोलता अभिनंदन, गाडीने एकदम खुल्ला निकाल घेतला. तेव्हा घाटात उतरतो तो मैदानात पळायला, तेव्हा त्याचा आवर्जून बिनजोडचा बादशाह म्हणून नाव घेतलं जातं. आणि हे एवढं मानाचं स्थान माझ्या मते मथुर नंतर मेहबूब आठ हजार एक या बैलांचे नावं घेतली जातात. त्याचं मैदान होतं तेव्हा आम्ही क- अं, माणिक केलेला फोर बाय फोर, तेव्हा आमचा बैल पळायला निघाला, तेव्हा ते नाव घेतलेलं की मुं- बिनजोडचा बादशाह मेहबूब पळण्यासाठी आलेला आहे. तेव्हा आम्हाला असं वाटलं की आम्ही एक नंबर केला, कारण आज त्याच्यामध्ये सगळी महाराष्ट्रातली नामांकित बैल होती, सगळी एक नंबरचीच बैल होती महाराष्ट्रात. त्याच्यामुळे आम्हाला ज्या मैदानात आमचा एक नंबर झाला की आम्हाला वाटलं की आम्ही पण आहे या मैदानात खेळ खेळायला.
कधीच न विसरणारी गाडी होती.
हो, कारण एवढा स्पीड लागलेला की आम्ही विचार पण नाही होता करू शकत का एवढा स्पीड लागेल गाडीला. खूप चांगला स्पीड लागलेला. आणि पहिली गोष्ट म्हणजे लखन हा पहिल्यांदाच सातारी छकड्यात पळाला आणि एक नंबर केला. ते मी आवर्जून सांगेन, आमचे काळू ड्रायव्हर, त्यांनी दा-, त्यांना सांगितलेलं की मी दादा बोललो काही झालं तरी बैलाच्या शेपटीला हात नाही लावला. ती शर्यत आम्ही हारलो, पण त्यांनी शेवटी त्या शर्यतीचा जिंको म्हणून विचार नाही केला की त्यांनी आमच्या बैलावर त्याचा जीव किती आहे ते दाखवला, का त्यांनी शेवटपर्यंत शेपटीमध्ये हात नाही टाकला बैलाच्या. एखाद्या वेळेस शेपटी हात टाकला असता तर आम्ही शर्यत जिंकलो असतो, हे सगळेजण बोलतात.
अ, मित्रांनो, आपल्या समोर आहे मेहबूब, अ, ज्यांनी आत्ताच एक अ, भरपूर मोठा मैदान केलाय आणि त्या मैदानामध्ये एक नंबरचा मान मिळवलाय. अ, त्याच्यासोबत होता लखन, अ, आपला छत्रपती संभाजीनगर मधला इथला लखन आणि रोकडेश्वर अ, मैदानाचा एक नंबरचा मानकरी मेहबूब आणि लखन. तर आज आपण आलेलो आहे महबूबच्या दावणीला. अ, समोर बसले आहेत वैभव दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज आपल्या महबूबनी एक नंबर केलाय. कुठं ना कुठं भरपूर दिवस अ, महबूबची चर्चा होती की मेहबूब अ, तीन फेऱ्यामध्ये पळतोय आणि तीन फेऱ्यामध्ये पळून त्यांनी मागं पण एक नंबर केलाय. तर सध्या कालचा जो नंबर झाला त्याविषयी सांगा आम्हाला.
कालचा नंबर झाला म्हणजे त्या तेव्हा आम्हाला आज खूप म्हणजे आम्हाला अपेक्षाच होती का आम्ही एक नंबर करणार, कारण आमचा पायरा पण चांगला होता, स-, छत्रपती संभाजीनगरचा लखन, तो पण टॉपचाच बैल पळतोय. आणि आ-, म-, आणि आमचा मेहबूब, ही गाडी आम्हाला फक्त बघायची होती किती स्पीड लावते, आणि त्या गाडीने चांगला स्पीड लावला आणि गट, सेमी आणि फायनल यांनी निर्वाद वर्चस्व करून दाखवलं तिथे.
छत्रपती संभाजीनगर मधला लखन, त्याच्या पायऱ्यामध्ये जो पण बैल येईल नक्कीच तो बैल आता आपला मेहबूब तर चर्चेतच आहेतच, पण कुठं ना कुठं त्या बैलाची एक विशेष अ, वैशिष्ट्य आहेत की त्या बैलाला स्पीड आणि त्याच्याच बरोबर पळाला आपला मेहबूब. अ, काय सांगाल त्या स्पीड बद्दल? कारण एक अ, मला तर वाटतं कधीच न विसरणारी गाडी होती.
हो, कारण एवढा स्पीड लागलेला की आम्ही विचार पण नाही होता करू शकत का एवढा स्पीड लागेल गाडीला. खूप चांगला स्पीड लागलेला. आणि पहिली गोष्ट म्हणजे लखन हा पहिल्यांदाच सातारी छकड्यात पळाला आणि एक नंबर केला. या हा त्या मैदानाचा वैशिष्ट्य आहे.
अ, नक्कीच ना. पैरा कसा जुळून आला आपला?
अं, पैरा परत हे आमचे उमेश पाटील पेणा भिवंडी यांनीच हा पैरा करून दिलेला. त्यांना दोन दिवस अगोदर फोन आलेला की लखनवाल्यांचा की आपण ही गाडी पळूया, चांगली गाडी पळेल. पण आमचं वे- नियोजन होतं की बैल आपला मुंबईला आणायचा. तर उमेशने फोन केला आम्हाला की दादा असा असा पैरा होतोय, आपण गाडी पळू का? तर मी बोललो चालेल, पैरा पण टॉपचा आहे आणि एक नंबर तर शंभर टक्के करणार आपण लखन असल्यावर. त्याच्यामुळे आम्ही हा पैरा जुळून आणला. हा तीन दिवस अगोदर तीन दिवस अगोदर विंग येथे मैदान झालेला. तिथे पण अं, चाळीस गावचा शेवा म्हणून आदात वासरू होता, तो वासरू घेऊन पण आम्ही एक नंबर केलेला. तेव्हा पण सगळ्या मो- चांगल्याच गाड्या होत्या. तेव्हा पण आम्ही सगळे गट, सेमी आणि फायनल फरकातच काढलेला.
अ, आपले महबूबचे नंबर किती झाले? एक नंबर मध्ये किती फायनल झाले आतापर्यंत?
आता सध्या तर या मै- या वर्षी दोन झालेले आहेत, एक विंगला आणि एक अं, मुळशीला.
आणि एक सर्वात मोठी म्हणजे आपल्या मुंबई महाराष्ट्र केसरी ही विसरून नाही चालणार आपल्याला, कारण तिथूनच आपल्याला नंबर भेटायची सुरुवात झाली आणि आज आपला महबूब हा नंबरात राहतोय.
केसरी झाली ती एक. नाही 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 बरोबर. नंबर.
काय सांगाल, कसं बघतं मग आता पुढचं भविष्य त्याचं?
पुढचं भविष्य आज आम्हाला एवढं दिलंय बैलांनी की अजून त्यांनी सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्यात. हा असाच पळत राहो आणि आमच्या सगळ्या मित्रपरिवारांचे, आमच्या कुळगावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रात तर नाही तर पूर्ण जगात मोठं करावं.
अ, नक्कीच ना. आता महबूब ज्या पण मैदानामध्ये दिसेल लोकांचे त्याच्याकडून अपेक्षा असतील, कारण अ, इतका मोठा मैदान, आज त्या मैदानामध्ये महाराष्ट्राची नामवंत बैला होती आणि त्या बैलांमध्ये एक नंबर घेतला म्हणजे एक अ, विशेष विचार करण्यासारखीच गोष्ट आहे.
हो, बरोबर. कारण आज त्याच्यामध्ये सगळी महाराष्ट्रातली नामांकित बैल होती, सगळी एक नंबरचीच बैल होती महाराष्ट्रात. त्याच्यामुळे आम्हाला ज्या मैदानात आमचा एक नंबर झाला की आम्हाला वाटलं की आम्ही पण आहे या मैदानात खेळ खेळायला.
अ, कुठं ना कुठं आता ती अपेक्षा असतील तुमच्या तुम्हाला त्यांच्याकडून.
शंभर टक्के भरपूर अपेक्षा राहिल्या. आता अजूनपर्यंत याच्यापेक्षा जास्त अपेक्षा झाल्या की यांनी कुठलं तरी असं मोठं मैदान जे हिंद केसरी म्हणून प्रस- प्रसिद्ध असतं तिथे त्यांनी एक नंबर करावं.
अ, लवकरच एक बारा तारखेला मोठा मैदान येतंय, तर तिथं महबूबचं कसं काय असणार आहे मग?
अं, तिथे नियोजन झालंय आमचं बैलाचं, पैरा पण फिक्स झालाय. पैरा थोडासा आम्ही गुपित ठेवतोय, त्या त्याच्यासाठी आम्ही बैल सहा तारखेला वरती पाठवणार आहे, सहा सात तारखेला. आणि मागे पण आता या पंधरा दिवसा अगोदर आम्ही बैल पाठवलेला वरती, तेव्हा पण आमचा पैरा पण चांगलाच होता. आमची अं, गाडी सेमीला मार खाल्ली, बाजूला पण गाडी चांगलीच होती आमची. आमच्या आमचे मित्र आहेत बबलू शेठ, त्यांचा हार त्यांचा हरण्या आणि आमचे परत मानगरचे वादळ, ते पण आमचे चांगलेच मित्र आहेत.
शेट.
आम्ही एकाच पैरात पळतो. त्या गाडीने आम्हाला थोडक्यात म्हणजे एक फुटाभरात आम्ही हार खाल्ली. त्याच्या कारण आमचा बैल थोडासा कमी पळाला. का कमी पळाला ते आम्हालाच माहिती आहे, कारण साडेतीन महिन्यानंतर हा बैल तीन फेरे पळायला गेलेला. त्याला मुंबईमध्ये एक फेरा पाहायची सवय होती, त्याच्यामुळे त्याला तीन फेरे पाहायची सवय नव्हती.
आता दादा आपण चर्चा केली मुंबईमध्ये म्हणजे तो खूप पळाला, त्याच्यामुळे तुम्हाला जायला शक्य नाही झालं, तर नक्कीच मुंबई पण त्यांनी गाजवून ठेवली आहे.
मुंबईमध्ये बिनजोडचा बादशाहच झालाय तो आजकाल, कारण वरती पण जेव्हा घाटात उतरतो तो मैदानात पळायला तेव्हा त्याचा आवर्जून बिनजोडचा बादशाह म्हणून नाव घेतलं जातं. आणि हे एवढं मानाचं स्थान माझ्या मते मथुर नंतर मेहबूब आठ हजार एक या बैलांचे नावं घेतली जातात.
अं, नक्कीच ना. तर कसं वाटतं म्हणजे आज आपल्या बैलाला इतक्या मोठ्या मानाने ओळखतात लोक?
कारण पहिल्या मैदानाला जेव्हा नाव घेतलं, पंधरा तारखेचं मैदान होतं, तेव्हा आम्ही माणिक केलेला फोर बाय फोर, तेव्हा आमचा बैल पळायला निघाला. तेव्हा ते नाव घेतलेलं की बिनजोडचा बादशाह मेहबूब पळण्यासाठी आलेला आहे. तेव्हा आम्हाला असं वाटलं की आम्ही एक नंबर केला, कारण आम्हाला एवढा आनंद झाला. कारण मथुर नंतर दुसऱ्या कुठल्या बैलाचं बिनजोडचा बादशाह म्हणून नाव घेतलं असेल घाटावरती ते म्हणजे महबूबचं.
नक्कीच आज मुंबईमध्ये पण त्यांनी ना लोकांना जवळ केलंय. जसं घाटावर पण आता तुम्ही मगाशीच म्हणाले की त्या तिकडच्या लोकांनी स्वतः त्याला उल्लेख केला बिंजोरचा बादशाह, तर नक्कीच ना कसं बघतं मग हे सर्व तुम्ही?
सर्व हे बघून तर खूप म्हणजे तुम्हाला सांगतो आनंद एवढा होतो की आता शब्दात सांगू शकत नाही, एवढा आनंद होतो.
अं, नक्कीच ना. दावणीला आपल्या एक अं, विचार करायला गेला तर एक लक्ष्मीच उभी आहे आपल्या.
लक्ष्मी ती आमची लक्ष्मीच आहे आणि ही मरेपर्यंत आमच्याच दावणीला राहणार.
अं, आपला महबूबा ना मागं काही थोडासा आजारामध्ये पण होता, त्यावेळेला थोडासा आपण कशी त्याची ट्रीटमेंट केली मग?
ट्रीटमेंट म्हणजे तेव्हा आमची शर्यत जमलेली अं, कुठे कडाव फाटीवर, तेव्हा त्याच्या शेपटीला आता पिळल्यामुळे जास्त फ्रॅक्चर झालेलं होतं. तरी आम्ही मैदानात पळवला. आमचे मी आवर्जून सांगेन आमचे काळू ड्रायव्हर, त्यांनी दा त्यांना सांगितलेलं की मी दादा बोललो काही झालं तरी बैलाच्या शेपटीला हात नाही लावला. ती शर्यत आम्ही हारलो, पण त्यांनी शेवटी त्या शर्यतीचा जिंको म्हणून विचार नाही केला की त्यांनी आमच्या बैलावर त्याचा जीव किती आहे ते दाखवला, का त्यांनी शेवटपर्यंत शेपटीमध्ये हात नाही टाकला बैलाच्या. एखाद्या वेळी शेपटी हात टाकला असता तर आम्ही शर्यत जिंकलो असतो, हे सगळेजण बोलतात. पण मी त्याला काही नाही बोललो, कारण दादांनी त्याच्या किती बैलावर प्रेम आहे ते दाखवून दिलं की त्याला काही व्हायला नको त्रास, म्हणून त्यांनी शेपटीला हात नाही घातला.
अं, घाटावर आपल्या याचं नियोजन कुठं असतं बैलाचं?
घाटावर आमचे मित्र आहेत आकाश भाऊ लवटे, त्यांच्याकडे असतं. आणि नियोजन पण आमचे संतोष ड्रायव्हर मोरगाव, सुजित भोसले, आणि असे आमचे मित्रपरिवार मुंबईचे विजय आला, जयंता झाला, आकाश, असे भरपूर सगळे आम्ही मिळूनच नियोजन करतो मुंबईचं. उमेश पाटील झाले आमचे.
अ, आपला रोकडेश्वर केसरीमध्ये पलवलो आपण, तर सुट्टीला कोण कोण होता? आपले मुंबईचे कोण कोण होते?
सुट्टीला सगळे मुंबईचे तर नव्हते कोण, तिकडेच होते आमचे बापू लवटे, जे वरती ते सुट्टी करतात. आणि मुंबईला आपण आम्ही कधी कधी बोलवतो, नाही तर मुंबईला आपले आसिफ शेख, अशरफ शेख, भूषण कोंडिलकर हे असतातच.
अ, नक्कीच ना, ज्या वेळेला अ, आपण स्टार्ट केली अ, त्या दिवशी गटाला गाडी कारली तर काय मनामध्ये धाकधुकी होती आपल्या?
फक्त आम्हाला फक्त एकच होती की आमची गाडी फक्त सरळ पळून दे, ते करून पण दाखवलं त्यांनी.
ते करून सुद्धा दाखवलं त्याने. म्हणजे शेवट शेवटच्या क्षणाला सुद्धा लोकांची मन लोकांना बांधून ठेवली आहे पूर्ण दिवसभर त्यांनी.
दिवसभर बांधून ठेवली. आणि असं पण नाही की सगळे बोलत होते महबूब महबूब महबूब, आणि एवढा आनंद होत होता तेव्हा आम्हाला की जेव्हा आम्ही एक नंबर केला किंवा पळायला गेले, अरे महबूब चाललाय पळायला, महबूब चाललाय पळायला, की त्या भावना आम्ही स्पष्ट नाही करू शकत की त्या बैलाने आमचं नाव एवढं मोठं केलं.
अ, तुमचं नाव पण आवर्जून घेतलं जातं आता महबूबच्या नंतर, काय सांगाल?
हो, ते काय ज्याचा बैल मुंबई, त्या बैलांनी माझं नाव मोठं केलं.
इतकी मोठी प्रसिद्धी मिळवून दिली.
आज मी माझं नाव नाही मोठं केलं, आज तो पळतोय म्हणून त्यांनी माझं नाव मोठं केलं.
अ, नक्कीच ना, मागं पण एक आपण अ, एक म- मुंबई महाराष्ट्र केसरी झाला तेव्हा पण तुम्ही एक वक्तव्य केलं होतं.
जे बोलतात ना, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो हकदार होगा वो राजा बनेगा, आज त्यांनी करून दाखवलं.
नक्कीच ना, कुठं ना कुठे सूट होतं त्याला हा डायलॉग.
हा, शंभर टक्के. त्याच्यासाठी तर तो डायलॉग आम्ही लक्षात ठेवून त्या दिवशी बोललेलो.
नक्कीच. अ, सोबतीला लखन होता, लखन विषयी काय सांगाल?
तीन फेऱ्यांमधला चांगलाच पळतोय, प्रत्येक मैदानात जातो, हा एक नंबरचाच मानकरी होतो. त्याच्यामुळे त्याच्यासोबत पळणं म्हणजे आमच्या बैलाचं पण म्हणजे मोठं पण म्हणजे सांगतो की त्याच्याबरोबर आमच्या बैलाला पळायला भेटलं,
कुठं ना कुठे भाग्य जुलून आलं.
भाग्यच जुळून आलं. म्हणजे अचानक म्हणजे एक दिवसा अगोदर झालेला पैरा या.
दादा, ज्यावेळी ना अ, एक निकाल पण सुट्टा झाला, फायनल पण सुट्टी झाली आणि सूर्यप्रकाशात म्हणजे उजेरात फायनल झाली, तर फायनल झाल्या झाल्या कोणाचा तुम्हाला कॉल बिल आलाय का काय?
फायनल झाल्या झाल्या आम्ही बैल पकडायला गेलो, त्याच्या अगोदरच मला परेश शेठ भंडारी, आपले वरदानचे मालक, त्यांचा फोन आला, बोलता अभिनंदन, गाडीने एकदम खुला निकाल घेतला. म्हणजे त्यांनी सर्वात पहिले मला फोन केला. आणि बाकींचे तर आले, जसे माझे मित्र आहेत, माझे सहकारी असतात, जे आले नव्हते त्या दिवशी मैदान, त्यांचे पण फोन आले, पण परेश शेठचा सर्वात पहिले फोन आलेला.
नक्कीच ना, आज अ, कुठं ना कुठं लोकांची एक इच्छा आहे की आत- आपला वरदान आणि महबूब ही गाडी पण अ, घाटावर पलावा.
घाटावर शंभर टक्के पळणार. आता एक दोन तीन मैदान आम्ही मुंबईला पळवणार, त्याच्यानंतर आपला पावसाळ्यात पळवणारच आहे घाटावर, तीच गाडी पळणार वरदान आणि महबूब.
अ, काय सांगाल, वरदानला मिस केला का त्या दिवशी तुम्ही?
खूप मिस केलं, खूप मिस केलं. अजूनपर्यंत आम्ही मिस करतोय वरदानला की आमची गाडी परत कधी पळेल.
म्हणजे
पळू लवकरच आपण गाडी अशी.
नक्कीच ना, कारण लोक वाट बघतात या गाडीची आता मुंबईमध्ये.
बघू लवकरच एक एक तारखेच्या मैदानानंतर ही गाडी शंभर टक्के पळणार मुंबईला.
मुंबईला? कारण जितका प्रेम मुंबईला भेटतं, घाटावर भेटतं आणि मुंबईच्या प्रेक्षकांना एक आतुरता असते, वरदान आला की महबूब असेल, वरदान असेलच.
महबूब आला आणि महबूब निघाला का वरदान आला.
जोरी जुल्ली आणि आता घाटावर पण खूप चांगले पायरे होतात आपल्या बैलाला आणि बैल तसा एक नंबरात राहतो आपला महबूब. तर काय काय सांगाल, आपल्या सोबत सर्व येतात लोक, त्यांच्याविषयी काय सांगाल?
सोबत येतात ते आपल्या माझ्यावर प्रेम नाही तर त्यांच्या सगळ्या बैलांवर प्रेम आहे, महबूबवर प्रेम आहे. आणि त्यांना आणि मित्रपरिवार पण आम्हाला असे भेटलेत की किंवा एखाद्या महिन्यात आमची हार झाली का आमचा एकही मुलगा बोलत नाही की बाबा आज कुठल्या सोशल मीडियावर काय बोलत नाही की आज आमचा पायरा चुकला, काय चुकला, की आमचा बैल कमी, त्यांचा बैल कमी पळाला का कोण मध्ये आला, हे आमच्या कधीच म्हणजे आम्ही स्टेटमेंट देत नाही. कारण आम्हाला माहिती आहे, आम्हाला आमच्या बैलावर विश्वास आहे. म्हणून आमच्या मुलाला पण सगळी आमची जोडीदार आहेत जे आमचे मित्र म्हणजे त्यांना माहिती आहे हार झाली काय नाही, शांत बसा, पुढच्या मैदानात आपण शांतता, संयम आणि पुढच्या मैदानात कार्यक्रम हे शंभर टक्के करणार.
<laughs> नक्कीच, कारण
आणि त्यांनी या मैदानात करून पण दाखवलंय, भरपूर वेळा करून दाखवलंय.
आता आपण मग उल्लेख केला विंगच्या मैदानामध्ये काय झालं, कसं झालं ते एक नंबर,
विंगच्या मैदानामध्ये तो सेवा म्हणून चाळीसगावचा बैल होता, आदात वासरू होता. आणि आदात वासरू घेऊन पळणं ही अभिमानाची नाही तर गर्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्यात पण एक नंबर करणं हे त्यांनी त्याच्यासाठी गर्वाची गोष्ट करून दाखवली आमच्यासाठी.
तो पायरा कसा आपला जुळून आला?
तो पायरा आमचे सुजित भोसले मोरगावचे, त्यांनी करून दिलेला. तो बापू आंबेकर यांच्याकडे उतरलेला बैल होता. त्याच्यानंतर पंचवीस ला पण तीच गाडी पळणार होती आमची, पण थोडासा त्यांचा काय गावाला प्रॉब्लेम झाला त्यामुळे ते बैल गेले आणि योगायोगाने लखन आपण लखन आला.
लखन आला. नक्कीच ना. आज आपल्या महबूब आणि लखन गाडी पळवली त्यावेळेला चकडा कुठला होता?
चकडारी चकडा होता, सातारी चकडा,
सातारी चकडा होता. कारण मागं ना चर्चा होती नाशिक नाशिक चकड्याला तिकडे बंदी आणली, त्याच्यामुळं चकडा कुठला होता त्यासाठी हा प्रश्न विचारला.
सातारी चकडा होता. लखन हा सातारी चकड्यात पळाला आणि सातारी चकड्यात पळून पहिल्यांदा एक नंबर केला आणि तो महबूब बरोबर.
महबूब बरोबर. कुठं ना कुठे त्यांच्यासाठी पण एक आठवणीचा दिवस राहील.
आठवणीतला क्षण होता त्यांच्यासाठी, आमच्यासाठी पण आठवणीतला क्षण होता
आज त्यांचं पण खूप सारं कौतुक आपण करावं तितकं कमीच आहे.
शंभर टक्के. कारण तो पण बैल पळतोय आज, आज टॉपलाच पळतोय बैल.
मोठ्या लक्षानंतर कुठं ना कुठे त्याच्याकडे बघितलं जातं आता.
हो, कारण त्या बैलाला एवढा स्पीड आहे का मोठ्या लक्षानंतर त्या बैलाकडे शंभर टक्के बघितलं जातं.
आज आपल्या मुंबईला पण मैदान होतात मोठी मोठी, तर लवकरच आपला एक तारखेच्या नंतर दिसणारच आहे महबूब.
महबूब एक तारखेला पण पळणार आहे बैल, एक तारखेला उसाटण्या पाडले पाटीला पळणार बैल पाटीला.
उसाटण्याला मानाचं मैदान होतंय उसाटणे पाटीला. विजय दादा, तू काय सांगशील, आज एक नंबर करतोय आणि आपल्या बदलापूरचं नाव होतंय?
एक नंबर करतोय म्हणजे आता जेव्हा जेव्हा बैल मैदानात जातो तेव्हा आवर्जून नाव घेतलं जातं त्याचा. बिंजोडचा बादशाह मैदानात आला आणि त्यामागे दादाचं नाव घेतलंच जातं, प्रथमेश वैभव सेठ मुठे, आगराळी कुळगाव बदलापूर. असं म्हणजे आमचा बैलासोबत पूर्ण बैलाचंच नाही तर पूर्ण आमचा बदलापूरचा पूर्ण नाव त्यांनी पूर्ण अखंड महाराष्ट्रात केलेलं आहे.
अं, त्याच्याबरोबर मुंबईचा सुद्धा आपल्या होतंय नाव.
मुंबईचा हो ना, तेच आपल्या मुंबईचा पण नाव होतंय. मुंबईत पण बैल पळतोय, वरती पण पळतोय. त्यामुळे कसं काहीच बैल अशी आहेत का जी बैल टॉपला मुंबईत पण पळतात आणि घाटावरती पण एक नंबरात पळतात.
अं, भरपूर सारी मेहनत आहे तुमची याच्या माघारी, महबूब माघारी.
मेहनत तर आम्ही खूपच घेतलेली आहे. प्रत्येक आम्ही मुलाखतमध्ये सांगत असतो, ते प्रत्येक वेळी असं सांगत नाही, कारण की जेव्हा बैल आजारी होता तेव्हा तर आमचे सगळे म्हणजे आम्हीच नाही तर आमचे सगळे मित्रपरिवार त्याच्या पाठी जेवढी मेहनत घेतली आहे ना, तो आता आम्हाला त्याचा फळ देतोय.
म्हणजे आज आपण अं, म्हणायला गेलो तर महबूबने आपल्यासाठी भरपूर काही केलंय,
भरपूर.
जे अपेक्षा नव्हती त्याच्या पुढे केलंय.
अपेक्षाच्या वर त्यांनी आम्हाला फळ दिलेले आहेत आणि अजून देत राहील ही अजून अपेक्षा जी आहे.
नक्कीच ना. अं, उमा शेठ आज आपल्या इथं नाही आहेत, पण काय त्यांच्याविषयी काय सांगाल?
उमा शेठ काय आमचे रोज फोन असतातच उमा भाऊला, आज पण काल पण होते. आता ऍक्च्युली आज बैल नेणार होतो आम्ही धामणगावला, पण काय अड्डा काही कारणास्तव कॅन्सल झाला, त्यामुळे बैल नेला नाही, नाहीतर उमा भाऊंसाठी आम्ही बैल नेणार होतो तिथे.
अं, नक्कीच ना, कारण सर्वांची साथ असते याच्यामध्ये. आणि आज मी बघतोय ना, तुम्ही महबूबला जेव्हा अड्ड्यामध्ये घेऊन येतात ना, आवर्जून तुमची सर्व मुलं जी डेली मी बघतो ना ती असतातच त्याच्यासोबत.
नाही कसं आहे, आमचा जेव्हा बैल न्यायचा असतो मैदानात तेव्हा फक्त सगळे पोरं स्वतःहून पहिले आलेले असतात, कोणाला फोन करायची गरज नाही, काय नाही. एवढी आवड मित्रांना सगळ्यांना एका स्वतःहून येतात, सगळं नियोजन वियोजन व्यवस्थित करतात.
अं, दीप भोईर, तू काय सांगशील? एक नंबरामध्ये आज आपला महबूब आहे.
नक्कीच आमच्या मित्रांची सर्व मेहनत आणि आपल्या दा दादाचा सर्व म्हणजे प्रेम आणि आपल्या बैलाचं बैलावर असलेल्या पोरांचा प्रेम, त्याच्या त्याच्यावरती आपला बैल आज पळतोय.
कारण अं, ज्या वेळेला ना महबूबला मैदानामध्ये नेतात, कुठं ना कुठं तू पण अं, आज त्यांचा सुद्धा सल्ला, तुमचा सर्वांचा मिळून एक सल्ला असतो की महबूब त्या मैदानामध्ये कसा पळेल किंवा काय होईल, याच्या मागे काय असतं तुमचं नियोजन?
नक्कीच म्हणजे आता सर्वांचा सर्व आम्ही मित्र आणि दादा आमचा बैलांचं सर्व नियोजन आम्ही मिळून सर्व करतो आणि त्या प्रकारे आम्ही पायरा करून त्या प्रकारे आम्ही बैल मैदानात नेतो आणि गुलालात राहायचा प्रयत्न करतो.
हा, बरोबर बोललो तुम्ही. कारण आज महबूब अं, आपला गुलालात आहे. कुठं ना कुठं मागे त्याला दुखापत झालेली होती, त्यावेळेला तुम्ही खचून नाही गेलं, तुम्ही करून दाखवलं तो एक नंबरचा मानकरी.
नक्कीच आम आमचं म्हणजे कमबॅक लवकरात लवकर आम्ही कमबॅक करण्याचा प्रयत्न करतो आणि बैलावरती पूर्णपणे आमचा म्हणजे अं, लक्ष असतो का बैलाला कुठं कमी जाणवते का, बैला म्हणजे आपल्याला बैल आपला आजारी आहे का, याच्यावर म्हणजे प्रत्येक बारीक बारीक गोष्टीकडे आमचं लक्ष असतो का बैल आपला रिकवर आहे का नाही आहे, त्या प्रकारे आम्ही मैदानात बैल काढतो.
हर्ष आणि प्रथमेश, तुम्ही काय सांगाल?
तर आमचा बैल अख्ख्या महाराष्ट्राचा किंग आहे हे आम्ही आवर्जून सांगेल, कारण की माझा हा भाऊ आहे प्रथमेश, त्याच्या नावाने दर अड्ड्यात नाव गाडी पळते आणि आम्ही आम्हाला अभिमान आहे की आमच्या मोठे घराण्यात असा एक नंबरचा बैल आहे.
अं, नक्कीच ना, प्रथमेशचं नाव आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये होतंय.
खरंच.
काय सांगशील मग प्रथमेश विषयी? प्रथमेशला काय आयडिया देशील तू, अजून पुढे कसा करायला पाहिजे त्यांनी?
तेच अं, तो पण छाती ठोकून बोलू शकतो की माझा बैल अख्ख्या महाराष्ट्राचा किंग आहे आणि माझा बैल हिंद डबल हिंद केसरी आणि मुंबई महाराष्ट्र केसरी झाले.
नक- अं, प्रथमेश, अं, त्या दिवशी ना एक नंबर झाला आपला लखन आणि महबूब, तू स्वतः तिथं उभा होता आणि तुम्ही बघितला, तुम्हाला खूप सारा प्रतिसाद मिळतो अख्खा महाराष्ट्रामध्ये.
माझ्या महबूबमुळं माझ्या अ, पप्पाचा आणि नंतर माझ्या गाव माझा आणि नंतर माझ्या गावाचा, कुलगाव बदलापूरचा अख्ख्या महाराष्ट्रात नाव होतं आणि त्याच त्याच गोष्टीचा मला अभिमान आहे.
अं, नक्कीच ना, त्या महबूबचा कासरा थोड्या दिवसामध्ये तुझ्या हातामध्ये असणार आहे, कसं बघतो तू?
हो. आता मी माझ्या पप्पानी पा माझ्या पप्पाच्या पावलावर पाव ठेवून मी अ, महबूबला पुढे नेईन.
महबूबला पुढे नेशील? नक्कीच चालेल, तुला खूप खूप धन्यवाद. अं, गुलाल झाला एक नंबरचा.
Thank you.
अं, वैभव दादा, आपल्या मुंबईमध्ये एक मा- मानाचा मैदान येतो उसाटणा पाटी.
बरोबर.
नक्कीच अं, एक मे महाराष्ट्र दिवस त्या दिवशी साजरा केला जातो. तसंच आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये ना तो दिवस एक आठवणीचा राहतो आणि त्या दिवसामध्ये आपली महाराष्ट्राची ए वन जोडी महबूब आणि वरदान ही तिथं असणार आहे का?
एक मानाचं मैदान असतं उसाटणे पाटीवर एक मे रोजी. महबूब आणि वरदान हीच गाडी पळणार होती एक मेला, पण अं, थोडीशी बैलाला दु दुखापत झाल्यामुळे हा मैदान आम्ही ती गाडी पळवणार नाहीये, पण त्याच्यानंतरच्या मैदानाला आम्ही शंभर टक्के ही गाडी पळवणार.
चालेल, तुमचा महबूब आणि तुमच्या दावणीला जी पण बैलं आहेत आज अखंड महाराष्ट्रामध्ये नाव करतात, असंच नाव याच्या पुढे सुद्धा करत राहा. आपल्या चॅनलकडून या शुभेच्छा असतील.
धन्यवाद.